गणपती बाप्पा मोरया. आता बाप्पा जाणार उद्या. बघा, आज लास्ट डे आहे, बघून घ्या.
उद्या जाणार.
जाणार ना?
हो ना. पोर सासरी चालली.
बाईक ना, मैं टेकता ना. अरे भाई, काही मोडते भाई, सेट यो मोडते भाई, कासो या नाजे ना.
डॉक्टर ब्लॉग बघत असेल तर नाकाचं ऑपरेशन करायचं आम्हाला.
हा हा, बोल ना, इकडे ना कासो, इकडे ना.
ब्लॉग मध्ये येतो आपल्याला इकडे.
द कास.
देवाचा देव माझे घरी आयला हो.
तर तुमचा स्वागत आहे Sujal patil या चॅनलवरती. तर आज गौरी गणपती पण आहेत, तर सर्वांना हार्दिक शुभेच्छा. बघा पाटील राजा. चला तर बघू आता कुठे गेलो बिलो तर ब्लॉग शूट करू आपण.
अगरबत्ती एक ए सुजल, तिथे दिवा लाव.
कुठे गेलो तर ब्लॉग शूट करू. बघू यांचं काय चाललंय. काय बर मोदक निवद ग, गौरींसाठी निवद बनवत घेतलेला आहे. चला तर बघू आता. आत्या चहा जेवण आहे, चहा घे मम्मी. के ए खुशी हा चहा पिते का? नाही मग काय पिते? खुशीने इटल्या घाल्या आणि चहा कांची पिते खुशी. आता हो जाऊ कुठे आता, गेलो बिलो तर करू ब्लॉग शूट. आता 12 पण वाजलेले आहेत, 12 पण वाजलेले आहेत. आता थोडे टाइम आणि आरती पण होणार आहे. आरतीला थांबू, आज 2 दिवस आरतीला नव्हतो, आज थांबणार आरतीला 12चे. बघा हे बघा आता झाला. कुठला पाहुणा? मुरबाडचे आले, मुरबाड. हा आता भेटू, आता जाऊ आरतीलाच भेटू तुम्हाला. आता चाय बी पिऊन घेऊ, आरतीलाच भेटू. चला आज येऊन आले चहा. थांब. चहा हे पिते गे, जे पिते गे, तू पिते गे? नाही पाहुणे आता पित नाही. चला तर आता चाय पिऊन घेऊ आपण. चहा पण आणलेला आहे आत्याने, चहा पिऊन घेऊ ना. आता आरती पण होणार आहे, आरतीलाच भेटू आपण, नाही का? हा हा ना खुशी, खुशी आज येले. चला मग भेटू आपण आरतीला.
आरती बिरती झालेली आहे, आता घेऊ पाया पडून. पाया पडा, पाया पडा. धर धर, पाया पडून दे, धर. गणपती बाप्पा मोरया.
तो बघ आला.
हा नाही, येऊन तू. तू उचलू नको.
नाही उचलत, घे.
चला, आता आरती बिरती झालेली आहे. आरतीला छोटीच झाली, काय नाही. 1:15 वाजले, पण कोणीच नव्हता. सर्व दर्शनाला गेलेत, पप्पा बिप्पा, कोणीच नव्हता जास्त, आम्ही थोडेच जण होतो. हे कल्प्या कसा वाजवते हा? हे वाजवणारा कसा परवार. अरे कल्प्या कसा होता तंग. चला आता थोड्याच वेळाने जेवून घेऊ आता. 1:15 पण वाजलेले आहे. चला आता ठेवला का रे सामान?
हो, तो बघ.
हा, चला आता जेवण पण रेडी आहे, आता जेवून घेऊ आता. चला भेटू आता. आता आरती झालेली आहे, आता जेवून घेऊ. गेले गे. चला ये के पहिलेच बसल्यान. कवा आली मी तुझे? कधी आलीस?
बस बस बस, जेवायला बस.
ती घरा जाईल, ती बोलेली परत येली. चला.
ते नाही भल्याच.
बघले लपते लपते बा लागे लपते. तिला वाटले 2 दिवस दिसली नाही. चला आता आपण जेवून घेऊ. ए पान घे, केली वार ना बस के. केलनीचं पान, केलनीच्या पानाचा मान आहे नाही का गणपतीना? केलनीचाच पान घ्या.
जेवायला मजा नाही की केली.
मा बघ कनान मजा नाही.
कोणाला लागत असेल तर सुजलला सांगा, तो तुमच्या घरी
हा. हा मजा मा ती मजा वेगळीच आहे नाही का? 10 दिवसच मजा आधी. हा मगच्या नाही कोणी जेवण नाही का बा?
याला वाडा.
हे वार हा.
मगशा कोण जेवते?
हो ना.
तुम्ही बोलवलं केलनीची पानं जेवायला तर आम्ही येऊ घरच्या.
अरे बाबा, गणपती झाल्यावर जेवायला के बोलू ना, बोलू ना. जे चाल जेवायला, जे चाल वार चाल. तुम्हीच कवरी जेवता आता.
सुरुवात पण नाही केली.
खुर्ची बिन ओली आहे.
कपडा कर ना, पूस ना जात.
कपडा कार ना पुसू ग. हे बघ खुर्ची बिन ओली आता. जे पाणी होत जेते.
अरे जे तुला कवरा लागते.
अरे बाबा.
मोठा माणूस आहे.
हा ग, थोडासाच वार.
अरे बस ना कवरा.
चला. हा.
ए, भात बघ.
बस बस.
मुलाची देऊ का?
हा.
मुला.
टाक.
सुजल बंद.
नाही, जे तू टाक, ती टाक चण्यांची. आज कोणीच नाही, सर्वजण गेलेले आहे दर्शनाला.
कसली?
पप्पा पण गेलेले आहे, मम्मी पण गेलेली आहे. आज जास्त कोणीच नाही बघा, पूर्ण मांडव खाली आहे. नाही गे?
रात्री भरल.
रात्री भरल. आता 5 दिवसात गेल्या बघा, पाहुणी चालू होते.
मुलाची भाजी नाही ना.
हे जे मुल्याची भाजी का?
ए बाबली.
पाडलेला आहे सिस्टर, घेतले सिस्टरने जेवायला. चला आता आपण जेवून घेऊ. करू कोणला?
वाढता जेवण.
वाढते, तू जेवून घे ना. ए कल्पे, जेवला ना? ए ऋषी, जेवला ना? ये ना जेव. चला तर आपण येऊन जेवू.
अरे जेव.
यावेळी जेवलेले आहे सर्व, त्यांचा त्याही घेतले बा, ज्याचा तो घेते नाही का बरो, ज्याचा त्यांनी घ्यायचा.
मुलाची भाजी.
A few moments later.
हा, देता ना. ए, इथं. हा, चला आता जस्ट आरती झालेली आहे.
केलेली आहे.
हे बघा, एले ही नवी पाहुणी आलेली आहे. पहिलाच मेंबर दाखल झालेला आहे. आरती झाल्यावर प्रसाद घेऊ. ए, श्श. ए, ए, ब आरतीला होती ना आई, कुठं होते? कुठं होते गणपती बाप्पा? हे उदू क परला ना पाया काय आ कोला हे कल्प्या थांब रे, जेवून जा. जे डिस्कट के चालले, डिस्कट के चालले. चला आता बघू, आता आरती पण झालेला आहे ना, आपट्याचा फोन आलेला आहे, कुठं आता पाया पडायला जायचा, बघू आता जाऊ कुठे जायचा. चला.
5 minutes later.
Just आरती पण झाली आणि कपडे पण चेंज केले. आता जाऊ, आता आप्या पण आलेला आहे, आता जायचं आहे गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला. भाई कसे आहे बस बघ, नवी पाहुणे रे बघ पाटी राजा. चला जाऊ आता गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला. आत्या बसले चला जाऊ. हे चल गाडी हे घे. हे बघ मंडळी, आप्या कुठे जायचा? गावात घे, गावात जायचा. बाईनी सेम कपडा घेतले, सेम कपडा, सेम ड्रेसिंग मारले, सेम ड्रेसिंग.
मधीन ठेवा.
बाईला मध्ये ठेवा, आपण दिसले पाहिजे ना का आम्ही सेम ड्रेसिंग.
जाना सेंट मुरले ना.
कोणी नाही ना सेंट मरला.
मी जाऊ वास येते.
अरे बघ, मी कलवले आलवले भाई, सेंट नाही मरला, परफ्यूम परफ्यूम. हे बघ, चला आता निघू, जाऊ आता तिकडे जाऊन भेटू तुम्हाला. गावात जायचं पाया पडायला. बघा निशू पण आलेला आहे, निशू पण आज ब्लॉग मध्ये असणार आहे, कंटिन्यू राहा तुम्ही. चला शेटची कट बघा. शेट चप्पल भेटली का? बाईची चप्पल पण कोणी चोरली. बाईने 1100 रुपयाची चप्पल आणलेली, ती बी घालवली.
दोनदा जोरीला गेली.
दोनदा दोरीला गेली.
नवीन मागवले.
नवीन मागवले. आता गौऱ्याची मागवले 1700ची. बाई नात करती काय मग आता डबल एक दिवसान जेली पाहिजे नाही काय?
ती आता पत्रानु.
ती आता पत्रांवर. चला तू जाऊ आता, भेटू आता तिकडे जाऊन. चला आता तर आपण बाईक जायचं ना रे?
हो, जे तू जाना नाही जाना मग.
चला.
जा तर बी कर.
चालो घरी. आता वरती पोरं पण आले बाई, चाल.
बाई जा, ये जा.
गाईच मग लवले माझेच ब्लॉग लवले. तर जाऊ आतमध्ये. ये रे तू काला लाजते, पाया पडून ये. गाईच मित्र गाडी यायला बघ, हे हे बघ, हे मी तुझे ठेव जा, मी तुझे नाही यो टाकायलाच लागेल बाई. हे जे रे पिना नक बापी केसर घेते. आता ठेव.
A few moments later.
चल निशू, बस चल. हा.
गँग वॉर बाईकशांचे.
बायशांचे नाही, बायशांचे नाही.
आपण जाऊ.
चल बस, चल निशू, तू नाटक आहे छत्रीदार नाही याद. चल चला आता जाऊ आता निहालकडे. छत्रीदार रे पडशील माग. मग आव्या आव्या कुठे येतो पाया पडून आता कुठे जर जाऊ दर्शनाला. बोली.
दर्शन इथे जवळ.
दर्शन इथे हे तुझं दर्शन घेऊ का आम्ही? नको, यादा दर्शन, यादा दर्शन घेतल्या.
अरे कहना क्या चाहते हो?
तुझा दर्शन घेतलं आम्हाला इथे. बघ. चला जाऊ. इथल्या इथल्या पहिले का मग.
5 minutes later.
ही छत्रीदार रे, छत्री काय रे ते? मखार बा मखार. डेकोरेशन तुम्हीच बनवले. छत्री काय रे? नको चल, छत्री नको, चल बस, चल चल आतमध्ये चल. जाऊ चला पाय पर किंग न्याल तर.
दोन वेळा मध्ये.
दोन वेळा, दोन वेळा जेव्हा ती टिकली ना क्लिप बघली आणि ब्लॉक तेव्हाच पसंत तिनं दोन वेळा. तर बड्डे आहे गे काले, बस चालतंय काले, केक काप चल. निशुवाल्याला बसू जा, केक कापायला द्या. केक काप चल काले, बस दिला. डेकोरेशन कोणी केलं? तुम्हीच ना? गावांचाच.
पाटील.
अरे इनले नाही इकडे. जे ना, जे जे ना, जे ना, पिना पिना पी चाल जे तुम्ही लास्ट त्यावर.
Mobile PUBG.
आता खा तरी आता जे ना आपेकाला मग खाशील नाही की? अरे हे माझे टाकला की. अरे ये रे खा. हे ना हे ने ने ना ए, ए, बस हे जे त्याला देस निशू. चल आल्या याच्यासाठी खास तुम्हीच सांगलेली बनवायला बाई. आपल्या काय बिर्याणी सांगलेली. हे ये रे तू काला लाजते. बिर्याणी. न्यायची फरमाईश आहे. ब्लॉग बनव कमी कर. ए, ये ना जेवूया तू. पाणी वारून दे ते म्हणा सांग टाक ब्लॉग बनवून थोडीशी टाक.
मांडे बघ.
आता जेवून घेऊ नाही रे काय? जेवून घेऊ ना.
5 minutes later.
दीप पहिल्यांदा सांगतो, दीपला तवा नाही येणार रे. हा.
दीपला पावडर जेवायची आहे, पप्पा नाही बोलले.
केव्हा जेवायचे दीपला?
मसल घेणार.
मसल.
मांस घेणार, मांस घेणार.
मांस घेणार तो जेवते पक्का.
कंची पावडर.
दीप, कंची पावडर. हा, कंची पावडर दीप. जा ना, जेव जा ना.
तू ठेव ना, बंद कर.
नाही, जा जा. जेव जा ना तू, जेव जेव जा, जेव जा. भाईला कंची पावडर जेवायची आता जेवायला.
मांस घेणार जेवायची, पप्पाला बोलते उलटी खाली पाणी.
भाईला जेवायची पावडर. भाईला ते आपण इथे जाणार नाही, बाहेर जेवते. दीप ये ना जेव. दीप, दीप, दीप बाहेर पळाला. चला आता दीप बाहेर पळाला. दीप आले दीप.
दीपला असते जा.
दीपला असते ना रे.
युट्यूब.
कांदा.
आणि खाली.
बाई, जेवायला आम्ही होतो तेव्हा बसला नाही, आता बसला जेवायला. पापड दोन पाहिजे.
सचिन दादा, दादा इकडे जरा त्याला बसायला नाही जमत.
आयफोन आहे.
पापड आहे पण बर्थडे कोणता तुझा आहे का? हा, हॅपी बर्थडे मा.
Thank you.
Thank you. Cake आमचे केक त्याला कापायला सांगा केक. ते दादाला सांग केक कापायला.
त्याचा बर्थडे आहे.
माहित आहे.
सांग ना मध्ये.
केक. आता केक पिन पाहिजे आणखी जेवणा पाहिजे.
15 minutes later.
साडी क्लास भाविक आता पोचलेला आहे. भाविक लाजते रे भाविक, लाजू बिजू नको त्यांना आपल्या कला असा कर. बाईक काही गाणी बिणी नाही घेतलं. काय पाय पड.
कुमार मोठा
बस रे खाली बस.
कुमार मोठा रे माझा.
नाही, कल्पिता.
ए भाविक, काहीच नको भाविक. जेवून आल्यावर आणि जेवून आल्यावर आणि निघतो. जेवून आल्यावर आणि निघतोच. व्हिडिओ पण दाखवू की तुला.
काल नाही तुम्ही मला करलास.
जागरण ना जेवायला येता बाबा बाबा. ए आपल्या जेवून आल्यावर आणि निघतोच.
जरा जेवून जा.
थोडा थोडा, लाईट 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 लाईट. नाही गावांचं पारवा काय जाते. चला आता बाई, जेवायला नको रे.
गावात आम्हाला एक बी बोलायला.
मला.
नाही, गावात नको जेवायला.
चला तर आता आम्ही भाविकांच्या इथून निघालो आहे. आता जाऊ साहिलकडे. साहिल भाई दुसरी बारी ना आपली साहिलकडे. चला, भाविक गेला नव्हता तर भाविकच्यासाठी जाऊ. चला साहिल त्यांच्या पाच मग तुझ्यासाठी चालले आम्ही भाई. हे तू काही बिना रिवर्सला बंद करते गाडी बंद नको ये बाबा. आतिश बबलिया कट्टी मारते का ही वाप्या? आता बाई रस्ते बारकं जण ना कट्टी मारतील ना आपे असू. अरे बाबू, बाईकसाठी चालले आपण एरिया आम्ही जाऊ नका. चला जाऊ आता साहिलकडे आणि तिकडेच भेटू.
अरे अख्खी पॅन्ट मारते माझी.
चला साहिल त्यांची इथे बाई इमेज बाई पण आहे. साहिल काय जेवाला का ना माय आई एरिया तुमची दिल्या तुला जेवायला लागेल ना दुर्गेश.
मित्र भेटलेलं कोण भेटलेले?
नको करू. घरा आले ना ब्लॉग नको करू. कसा ब्लॉग नको करू बा. बोल बोल. चला, इमे येते का? चल जागरण करू काय कोणची जरा जागरण तुमचे 5 दिवस ना रे. अरे बाबा तू जागरण ना इकडे.
A few moments later.
संच आलेलो आहे. आता बघू जागरण पण आहे त्यांचा. खेलू पत्ते नाही रे केटी काय आपे केटी 12:30 वाजता रे अजून. अरे जागरण करायचं आपल्याला भाई. टाक चल क बाई काय ते इकडे तिकडे.
मिनी पिसले.
कोणी मग जे ना मैं टेकतो ना. अरे भाई काही मोडते भाई सेट यो मोडते यो माझी पत्ती बघून मोडते.
एक कलर हा.
थांब आता यो दुसरी कर. बघ कल्लर म्हणा.
मला बादशाची कलर.
मला बादशाची, राणी बादशाची.
मग लास्टला एक्का.
मला
एक्का आहे बघ, चल माझा आहे.
या जरा.
आपलं तिकडे.
फिटले शेट पैसे काय फिटले काय शेटचं 200 भेटलं पाय 200 चढले ना माझे. चला वारा केला पण आणि झोपले
झालं यार.
का नु आता तुला काय लागते नाश्ता? नाश्त्याचा टाइम हा वडापाव बी नाही कोणी देणार तर पत्ती वार भाई पत्ती वार. काय एक काय इकडं भाई.
9, 12.
त्याला खेळून घेऊ पत्ती खेळून घेऊ पत्ती नाही रे आपल्या पत्ती खेळून घेऊ. पत्ते बित्ते खेळून झालेला आहे. आता बघा किती वाजले, 3:30 वाजलेले आहेत. आई किती घेत शेटने आम्हाला बघा सोय करी घेतलेली आमची शेटने.
बघू त्याला काय शेटने तालले. शेट, बाबू शेटने बघ आमच्यासाठी काय तालीत घेतले बाबू शेटने.
पाकिट त्यांचा.
तरी शिवाय देते कंचा बाई वास कसा आपल्या बाई ते आज स्माईल चल स्माईल काय भाई, काय रेसिपी काय?
विसरत माहित नाही.
अरे म्हणजे ना इच्छा ना आता कुक भाई तू बनवतो हा भाई, तर ते आहे भाई आमच्यासाठी सोकारी घेतले. चला तर आता खाऊन घेऊ. आता एक पत्ते पण खेळून झालेला आहे आणि 5 दिवसाचं जागरण होता ना. बघा आता 3:30 वाजवले आम्ही. चला तर बघू आता कुठे.
ते काय जावाचा नाही आमच्या इथं पत्ती शेला ते काही करा नसेल ठीक आहे बाबा शेलू पत्ती.
भावाच्या शब्दाला मान ठेवला आम्ही. 4 वाजवलं म्हणजे आम्ही 3:30 इथेच वाजवले. आता बघू आता हे खापाने 4 वाजतील ना आपण कुठे जायचं आपल्या आता?
हा, चहा बिस्किट खावा.
चला चहा चहा बिस्किट खावाला काय? चहा बिस्किट खावाला.
घरान पापड याला पापड बी तर शेजवान चटणी दे.
ते शेजवान चटणी दे, शेजवान चटणी दे बाईक, शेजवान चटणी. चला बाईकने आता आमच्यासाठी खायला बनवलेलं आहे, ते खाऊन घेऊ आता ना. जाऊ बघू कुठे आता.
टेंब्यावर चल पाय.
टेंब्यावर चालते, टेंब्यावर नको तर बघू आता. गणपती बाप्पा मोरया. आता बाप्पा जाणार उद्या. बघा आज लास्ट डे आहे, बघून घ्या.
उद्या जाणार मग 10 दिवसाचे विसर्जन.
मग आता 5 दिवसात जाणार नाही भाविक
विसर्जन होणार.
हा, विसर्जन. मग बाप्पा भाई विसर्जन होणार ना भाई जाणार ना.
हो.
बाईकने डायलॉग मारला भाई, डायलॉग मारता आली. चला तर आता भेटतो आता तुम्हाला, खाऊन पिऊन घेऊ. ए भाई आण ना आम्हाला त्यावर तू सध्या आण.
तवर छान तू बनव.
तू बनव, तू करताल आम्ही खाताव.
इडली डोसा खावा.
काय इडली डोसा खावाला? चला तर जाऊ आता इडली डोसा खावाला. काय इडली डोसा अण्णा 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 इडली डोसा. चला जाऊ आता इडली.
दर्शनला उठवते ना मुद्रा.
दर्शन उठवते. चला आता भेटू तुम्हाला. आता ते खाऊन घेऊ, भाविकनी बनवले आहे ते. चला. तर आता जस्ट आलो घरी कल्याणवरून. तर किती 4:30 वाजले घरी यायला आणि ब्लॉग शूट करायला भेटला नाही म्हणून केला नाही, तसंच आलो आम्ही. चला चॅनेलला लाईक सबस्क्राईब केले नसेल तर करून घ्या. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. चला.